जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी यासह विविध मागण्यांसाठी शिक्षक आणि सेवक संघटनेच्या वतीनं भव्य आक्रोश मोर्चा. कोल्हापुरात शिक्षण सेवक पद रद्द करावे, जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू व्हावी यासह अनेक मागण्यांकरिता भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक आणि सेवकांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला. कोल्हापुरातील टाउन हॉल येथून सुरू झालेला हा मोर्चा शिक्षण उपसंचालक कार्यालयावर धडकला. या आक्रोश मोर्चात अनेक प्रलंबित मागण्यांची घोषणाबाजी करत शिक्षकांनी गजर केला आणि यावेळी वेगवेगळ्या मागण्यांचे फलकही हातात धरण्यात आले होते. या मोर्चामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती आणि यावेळी शिक्षण उपसंचालक कार्यालयात लेखाधिकारी नंदकिशोर भंडारे यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. दरम्यान मागण्या मान्य न झाल्यास राज्यस्तरावर मोठे आंदोलन छेडलं जाईल असा इशारा महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष मंगेश धनवडे यांनी केला आहे.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं आज शिक्षण उपसंचालक कार्यालयावरती लक्षवेधी आक्रोश मोर्चाचं आयोजन केलंय. या आंदोलनातील प्रमुख मागण्या म्हणजे शिक्षण सेवक पद रद्द करा, DCPS व्याज व अनुदान द्या, 10-20-30 आश्वासित प्रगती योजना शिक्षकांना लागू करा, अन्यायकारक संचय मान्यतेचा आदेश रद्द करा. या काही प्रमुख मागण्यांसह आज आम्ही संचालक कार्यावरती आंदोलन केलंय. आमची पुढील दिशा ठरलेली आहे. आज निवेदन दिल्यानंतर यावरती जर यथोचित कार्यवाही नाही झाली तर राज्य स्तरावर खूप मोठी लढाई छेडली जाईल.
Bureau report, SBN Marathi.